नमस्कार, मी कविता. आज आपण ऑल स्पायसेस प्लांट कुंडीमध्ये कसा लावायचा ते बघणार आहोत. हा प्लांट आता खूपच घरांमध्ये लावला जातो. ह्या प्लांटमध्ये 5 मसाल्यांचा फ्लेवर असतो. 5 मसाल्यांचा फ्लेवर असल्यामुळेच याचे नाव ऑल स्पायसेस प्लांट असे पडले आहे. पानांचा आणि फळांचा दोघांचाही उपयोग केला जातो. याचे पाने हे चिक्कूच्या पानासारखी दिसतात आणि फळे हे आपल्या मिरीसारखी दिसतात. प्लांट आपल्याला ऑनलाईनही सहज मिळून जातो. मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितले होते, या प्लांटमध्ये 5 मसाल्यांचा फ्लेवर असतो. जायफळ, इलायची, लवंग, मिरी आणि तेजपान अशा या 5 मसाल्यांचा फ्लेवर या एकाच झाडामध्ये असतो. घरामध्ये आपल्याला एवढी जागा नसते, म्हणून हा प्लांट आपल्यासाठी बेस्ट आहे. हा प्लांट लावण्यासाठी माती कशी तयार करायची ते बघून घेऊया. 10-12 कुंड्या माती भरून घ्यायच्या आहेत, म्हणून मी सर्व माती एक सोबतच तयार करून घेणार आहे. मी 4 तगारी माती घेतली आहे आणि 2 तगारी किचन कंपोस्ट आणि 1 तगारी शेणखत घेतलं आहे आणि त्याच्यात थोडी रेतीही टाकली आहे. थोडी राख मिक्स करून घेतली आहे आपल्या मातीतील फंगस नष्ट होऊन जावं यासाठी, आणि थोडा चुना टाकून घेतला आहे आपल्या झाडाला कॅल्शियम मिळण्यासाठी. मी 15 बाय 15ची मातीची कुंडी घेतली आहे. आपण कुंडी जेवढी मोठी घेतली तेवढी आपली झाडाची वाढ चांगली होते. ड्रेनेज होलमध्ये मी फुटलेल्या माठाचा तुकडा ठेवून घेतला आहे. कुठल्याही झाडाचे सुकलेले पाने आपण कुंडीच्या खालच्या साईडला टाकून घेणार आहोत. हे पानं टाकल्यामुळे आपल्याला माती कमी लागते. नंतर या पानांचे खतात रूपांतर होऊन जाते. पानं टाकल्यानंतर आपण याच्यात माती टाकून घेणार आहोत. हा प्लांट मी आमच्या इथल्या लोकल नर्सरीमधून आणला आहे. हा प्लांट मला 150 रुपयाला मिळाला. चाकूच्या सहाय्याने आपण पॉलिथिन काढून घेऊया. याच्यातील माती आपण चेक करू. माती मला खूप जाडसर वाटत होती, याच्यात खूप खडे होते, म्हणून मी थोडी थोडी माती काढून घेतली आहे. आपल्याला रूट डॅमेज करायचे नाहीत. रूट डॅमेज झाले तर आपले झाड हे सुकू शकते. प्लांट साईज करून आपण सर्व माती याच्यावर टाकून घेऊया. ची पाने आपण चहामध्ये वापरली तर चहाला खूप छान स्वाद येतो. बिर्याणी आणि मसाले भातमध्ये याच्या पानांचा वापर केल्याने मसाले भात आणि बिर्याणीला खूप छान सुगंध सुटतो.
ड्रेनेज होलमधून जोपर्यंत पाणी बाहेर निघत नाही तोपर्यंत आपल्याला प्लांटमध्ये पाणी टाकून घ्यायचे आहे. हा प्लांट तुम्ही तुमच्या घरी नक्की लावा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना बाय बाय. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.